Hi my YouTube family. Hi, how are you? खूप दिवसानंतर लाईव्हमध्ये आलेली आहे मित्रांनो. कसे आहात तुम्ही? एक मिनटं कंप्लीट झालेला आहे. I think कोणीहीच लाईव्ह नाही आहे. सो खूप विसरले की काय मित्रांनो तुम्ही मला? I think खूप मोठ्या ब्रेक नंतर मी लाईव्ह आलेली आहे. I think दोन मिनटंसुद्धा कंप्लीट झालेले आहे मित्रांनो आणि अजूनही कोणीच लाईव्ह नाही आलेलं आहे माझ्या लाईव्हमध्ये. सो खूप व्हेरी सॅड. सो खूप काही आधीचं आधी मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ यायचे मित्रांनो तुमच्यासाठी खास. आत्ता गेल्या काही काळात आहे ती सात ते आठ महिन्यामध्ये खूप काही चेंज झालं आहे. सो यूट्यूबला व्हिडिओसुद्धा नाही दिसत आहे तुम्हाला. I think मी का काही कारणास्तव फक्त आणि फक्त इंस्टाग्रामवरच व्हिडिओ अपलोड करते, यूट्यूबला वेळच नाही आहे.
तीन मिनटंसुद्धा कंप्लीट झालेले आहे, तरी कोणीच लाईव्ह नाही आहे.